चला सामन्याला होते सुरुवात. सूरज आला या पहिलं षटक. रोहित आणि शुभम ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पहिल्याच बॉलवरती कबरला मात्र उडवलाय. बॉल सीमारेषा पार षटकार. रोहितच्या बॅटमधून आलाय षटकार. सहा धावांनी मात्र सुरुवात झाली आहे. क्वार्टर फायनलची मॅच आपल्याला पाहायला मिळते. जो संघ जिंकेल तो मात्र सेमी फायनल मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. चला मॅच स्पीडअप करा. धावसंख्या सात या आकड्यावरती. वाईट बॉलचा इशारा, आठ रन. काय नाही. यावेळेस मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक आणि खऱ्या अर्थानं जय भवानी क्रिकेट क्लब करपेवाडी यांच्या वतीनं हर्षद लोकरे आणि प्रमोद कदम यांचा विशेष आभार, कारण की दुपारच्या सत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यानंतर या दोघांनी जोरात पंचाची भूमिका साकारली. धावसंख्या दोन ने वाढते, धावसंख्या जाते दहा या आकड्यावरती. सूरज गोलंदाजीवरती पुन्हा एकदा सज्ज. शुभम स्ट्रायकिंग एंडला. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. संघाची धावसंख्या अकरा या आकड्यावरती. चला लगेचच अमोल दादा स्पीडअप घ्या.
चला अमोल आलाय गोलंदाजीसाठी. पहिलाच बॉल डेड बॉल. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. डॉट बॉल आलाय. पाच बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक आहे पहिल्या डावामधील. चला सेकंड मॅचचा टॉस लगेचच. टॉस इथे जिंकलाय टीम सलतेवाडीनं. आपला निर्णय लगेचच ही मॅच संपण्या अगोदर कळवायचा आहे. ते डॉट बॉल आलाय. बॅटिंग करण्याचा निर्णय घेत आहे सलतेवाडीने. वाईड बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन. यावेळेस एक धाव अतिशय वेगाने कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जातोय. डेंजर एंडला धावतोय आणि ते मात्र स्टंपला टिपण्याच्या नादामध्ये ते फलंदाजा क्षेत्ररक्षकाला टिपलंय आणि पावसामध्ये मात्र रबर बॉल जोरात लागतो. दोन धावा घेतल्या. धावसंख्या चौदा या आकड्यावरती. यावेळेस फलंदाज धावबाद होताना पाहायला मिळतोय शुभम. चला नवीन फलंदाज लगेचच जा मैदानाच्या आतमध्ये. DATTA KRUPA GHOTIL, तुम्ही किती स्पीडने जाता इथे स्पीड मात्र तुमचं मोजलं जातंय.
एक प्लस विकेट ना.
पंधरा रन स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्या. चार बॉलचा खेळ संपला. पंधरा रन स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्या. या बॉलवरती बॅकफुटला जाऊन मारण्याचा प्रयत्न, एक धाव आले. सोळा रन. पाच बॉलचा खेळ संपला. आता शेवटचा बॉल.
व्हाईट बॉल, सतरा रन. या बॉलवरती डॉट बॉल आला. चला घोटील संघ, बॅट्समनची वाट बघू नका, तुम्ही क्षेत्ररक्षण लावून घ्या. बॅट्समन अगदी फिल्डर जवळ तुम्ही बॅट दिल्या तरी चालतील. घोटील संघ किती फास्ट आता क्षेत्ररक्षण लावतो ते आता आयोजक कमिटी लाडके टीम साठी तुम्ही बसताय का नाही ते मात्र बघणार आहे. अतिशय हळूवार पद्धतीने मैदानाच्या आतमध्ये जाताना दत्तकृपा घोटील संघ आपल्याला पाहायला मिळतोय. हर्षल आणि प्रमोद यांच्यामध्ये एक बॉलची मॅच. हर्षल पहिल्या बॉलवरती बाद झाले होते आणि प्रमोदने षटकार मारलाय आणि प्रमोद मात्र ही मॅच जिंकतोय. चला कल्पतरू संघ लगेचच बॅट्समन पाठवा. आता जिंकण्यासाठी गरज आहे ती अठरा रनची. बारा बॉल अठरा. मारुती चव्हाण आणि श्रीकांत निवडुंगे बाबू ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. बारा चेंडू अठराची गरज. इथे टॉस जिंकलाय सलतेवाडी टीम आणि बॅटिंग करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलाय. लगेचच मुटलवाडी संघ अनिल जाधव आपलं स्क्वॉड या ठिकाणी रेडी करायचं आहे. जशी ही मॅच संपेल त्यानंतर आपण लगेचच क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे.
चला घोटील संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या. ही स्पर्धा आजच आपणाला संपवायची आहे, त्यामुळे थोडीशी सहकार्य करा की लाईटची व्यवस्था नाही आणि पावसाळी क्रिकेट नाईटमध्ये खेळलं जात नाही, त्यामुळे आपण थोडंसं सहकार्य करा. चला बारा बॉलमध्ये अठराची गरज. बॉलर नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. बाबू पहिलाच बॉल कॅच मात्र ड्रॉप होताना पाहायला मिळते. डिक्लेअर मधील एक धाव. त्याचबरोबर ज्यांनी या स्पर्धेला ट्रॉफीज पुरस्कृत केलेले आहेत ते सन्माननीय प्रकाशजी निवडुंगे साहेब, प्रोप्रायटर श्री समर्थ कृपा इलेक्ट्रॉनिक मुंबई या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं सहर्ष असं स्वागत आई मसनाई माता चषकच्या माध्यमातून. प्रकाशजी निवडुंगे साहेबांचं शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे. अतिथी देवो भव अगदी आलेल्या पाहुण्यांचं यथोचित स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. यावेळेस वेगवान चेंडू डिक्लेअर मधील एक धाव आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या तीन या आकड्यावरती. तीन बॉलचा खेळ संपला. तीन बॉलवरती तीन धावा इथे लागल्या गेल्या. बारा बारा बॉल अठराची गरज असताना तीन धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आता नऊ बॉलमध्ये आता पंधराची गरज जिंकण्यासाठी टीम kalpataru chalkewadi या संघाला. सलामीची जोडी अजून देखील मैदानाच्या आतमध्ये आहे आणि आता मात्र एक्स्ट्रा रन घेण्याचा कुठेतरी मानस पाहायला मिळते. वाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन, चार धावा धावफलकावरती, अजून देखील नऊ चौदाची गरज. यावेळेस स्टेप अडून फक्त बॉलला दिशा देण्याचं काम केले. एक धाव आले. धावसंख्या पाच या आकड्यावरती. यावेळेस आणखी एक डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय.
चला अष्टविनायक मुटलवाडी संघ तयार राहायचा आहे. यावेळेस चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. एक धावाने दुसरीचा इथे प्रयत्न केला जातोय. दोन धावा इथे घेतल्या गेल्या. त्याचबरोबर शाहूवाडी तालुक्यातील दिलदार व्यक्तिमत्व सुनील चव्हाण यांचं देखील शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून हृदयाच्या अंतःकरणापासून सहर्ष स्वागत.
एक ओव्हर सहा, एक ओव्हर सहा.
पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. सहा धावा, आता सहा मध्ये बारा, सहा बॉल बाराची गरज जिंकण्यासाठी गोलंदाजीवरती शुभम दाखल झालाय.
बॉलरचं नाव, बॉलरचं नाव. सहा बॉल बारा
सहा बॉल मध्ये आता बाराची गरज आहे. स्ट्रायकिंग एंडला मारुती चव्हाण, नॉन स्ट्राईकला श्रीकांत आणि गोलंदाजीवरती शुभम आपल्याला पाहायला मिळतोय. व्हाईट बॉल आणि प्लस पंच प्लस धावा आहे का?
प्लस वन.
तर मॅच स्पीड करा. ऑनफिल्ड अंपायर जो निर्णय देतील तो मात्र दोन्ही टीमला मान्य करावा लागेल. ऑनफिल्ड अंपायर जो निर्णय देतील तो दोन्ही टीमला मान्य करावा लागेल. जास्त वादविवाद करत बसू नका.
Wide plus one आहे का आता विचारा.
पंच वाईड प्लस वन आहे का? Harshad Lokare, Harshad Lokare sir, wide plus one आहे का? चला दोन धावा घ्या. आता सहा बॉल दहाची गरज. एक सिंगल कंप्लीट झाले. आता पाच बॉल मध्ये नऊची आवश्यकता जिंकण्यासाठी. चला अष्टविनायक मुटलवाडी संघ आपण तयार राहायचा आहे.
आम्ही नाही खेळत बाहुबली.
यावेळेस ऑनसाईडला फटका टोलवला आहे. कोणती धाव मात्र इथे घेण्याचा मानस दाखवलेला नाहीये.
चार बॉल नऊ धावा.
चार चेंडू आता नऊची गरज आहे. यानंतरची मॅच मुटलवाडी विरुद्ध सलतेवाडी. दोन्ही संघ दोन दोन सामने जिंकलेत आणि तिसऱ्या फेरीमध्ये या दोघांची लढत आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन.
चार बॉल आठ.
चार चेंडू आणि जो अजून देखील आठ धावांची गरज आहे. शुभम गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. यावेळेस आणखी एक डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. आता तीन चेंडू आणि आठची गरज. तीन बॉल आठ धावांची गरज जिंकण्यासाठी. यावेळेस मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव तिथे आले. आता दोन बॉलमध्ये सात धावांची गरज.
दोन बॉल
आता दोन बॉलमध्ये सात धावांची गरज जिंकण्यासाठी टीम कल्पतरू इलेव्हन चाळकेवाडी या टीमला.
पंच निर्णय करतो, दबाव नका टाकू.
चला याबरोबर ती याबरोबर ती कोणती धाव नसेल.
पण विकेट आहे ना,
वाईट बॉल नाही ना, मग काय विषय आहे?
चला आता एक बॉल आणि सात रनची आवश्यकता.
चला आता वाईट बॉल आला, आता एक बॉल आणि सहाची आवश्यकता. सामन्यामध्ये ट्विस्ट निर्माण झाले. मारुती चव्हाण यांनी या अगोदरच्या मॅच मध्ये देखील कारनामा केला होता, षटकार मारला होता. आता खऱ्या अर्थानं षटकाराची गरज आहे टीमच्या विजयासाठी. आपल्या टीमला जर सेमीफायनल पर्यंत पोहोचवायचं असेल तर या बॉलवरती षटकार येणं गरजेचं आणि सामना मात्र जिंकलाय DATTA KRUPA GHOTIL या संघाने. अभिनंदन संघ.